निवेदक. एक होता टोपीवाला. तो गावोगाव फिरून टोपी विकायचा. एका दिवशी तो दुपारी जंगलातून जात होता. अरे बापरे, आज किती उकडतंय. थोडा वेळ झाडाखाली बसतो. इथे तर छान सावली आहे, थोडा आराम करूया. माझ्या टोप्या किती सुंदर दिसतायत, लाल, पिवळ्या, हिरव्या, निळ्या. त्या झाडावर किती सारी माकडं आहेत. ती उड्या मारतायत, खेळतायत. अरे बघा, रंगीबेरंगी टोप्या. चला रे, घेऊया एक एक. हो हो, खूप मज्जा येईल. चल पटकन घेऊया. अरे वा, माझी लाल टोपी किती छान दिसते. मी पण टोपीवाला झालो. पहा पहा, आपण सगळे टोपीवाल्यासारखे दिसतोय. <laughs> किती गंमत आहे. अरे बापरे, माझ्या टोप्या कुठे गेल्या? कुणी चोरल्या काय? अरे रे, त्या तर माकडांच्या डोक्यावर आहेत. ए माकडांनो, माझ्या टोप्या परत द्या. अरे ए माकडांनो, माझ्या टोप्या परत द्या. अरे देवा, ही माकडं तर माझी मस्करी करतायत. आता काय करू? माकडं माझं सगळं अनुकरण करतायत. आता तर एक युक्ती वापरावी लागेल. मी टोपी काढतो. मी टोपी काढतो. मी टोपी काढतो. मी टोपी काढतो. आम्ही सगळेच टोप्या काढतो. वा, माझ्या सगळ्या टोप्या परत मिळाल्या. धन्यवाद रे माकडांनो. मुलांनो, या गोष्टीतून आपण काय शिकतो? अडचण आली की रागवू नका, बुद्धी वापरा. सगळे हसून म्हणतील, बुद्धी वापरा, संयम ठेवा. धन्यवाद.